नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो कोरेगावच्या मैदानात. या कोरेगावच्या मैदानात आज हिंद केसरी मैदान आहे आणि एक हिंद केसरी जोडी पळाले, वाटेगावचा बादल आणि हरण्या. आपण आलोय वाटेगावच्या बादल सोबत. नमस्कार दादा, सर्वप्रथम आपला परिचय सांगा, नाव सांगा की.
नमस्कार. प्रथमेश.
संपूर्ण नाव सांगा की.
प्रथमेश सोमनाथ डेवे.
प्रथमेश सोमनाथ डेबे, वाटेगाव. आता बादल आपला कंटिन्यू 2 वर्ष झालं कंटिन्यू बैल गुलालात आहे.
कंटिन्यू आहे बैल.
बादल विषयी सांगायचं जरा आम्हाला, बादलची माहिती करून द्या, कुठून खरेदी केलेली काय?
बादल वाळव्यातनं घेतला होता आम्ही.
हा, कितीची खरेदी?
त्याची 7,51,000.
7 लाख. आता तुमच्या जामीला ह्याच्यापेक्षा एक चांगला बैल आहे पैलवान.
पहिलवान.
तर पैलवान भरपूर दिवस झालं मैदानात दिसत नाही, काय?
पहिलवान मुंबईला आता घालवला, जरा आजारी होता मध्ये, आता मुंबईला घालवलं, क्लिअर झाला.
हा, तर मग काय झालं काय पैलवानला?
जरा नाकातनं पाणी येत होते, सर्दी त्याची जायत नव्हती.
सर झाले. हा. आता आम्हाला एक आशा आहे की लवकरात लवकर बैल तो मैदानात दिसला पाहिजे आपल्याकडे घाटात.
दिसेल दिसेल, 100% दिसेल.
कधी वाजता दिसेल?
एक 2 आठवड्यात दिसेल 100%.
कारण की पैलवान म्हटलं ना, एक जातीचा बैल आहे आणि त्यासारखा देखना बैल सध्या तर या क्षेत्रात नाही.
हो, देखनाने मोठा बैल सगळ्यात आपल्या जवळ तेव्हा. हो,
पैलवानच आहे. आता कुठं बैल मुंबईला आहे.
मुंबईला बैल.
पैलवान तुमचं नाव केलेलं, त्याच्या पैलवानच्याच पाठीमागं नाव चालू आहे तुमचं बादल.
हो, बादल आता त्या बैलाच्या मागे ह्या बैलांना आमचं राखलं.
बादल काय सांगाल बादल विषयी?
बादल विषयी म्हणजे बैल असा दुई खांदी बाहेर कुठनं जरी आलं तरी ह्या बैलाचं काही टेन्शन नाही.
हा,
पब्लिक असो नसो, गाडी असो नसो, काय या बैलाला फरक नाही.
कुठून हे बोलतो.
हो, कुठूनही सुटलं की पळायचं एवढंच त्याच्या डोक्यात, मग कुठेही असो
हा, जरा बादल कंटिन्यू 2 वर्ष झालं टॉपच्या ह्याच्यात पोहोचतो.
कंटिन्यू गुलालात बैल.
आता याचं ठळक फायनल सांगा की कुठं कुठं राहिलेला, एक नंबर वगैरे झालेला असेल.
सडक आता जिथं जिथं बैल काढलाय तिथं बैल राहिलाय.
हा,
पायऱ्यानंच एखाद्या वेळेस मार खाल्लेला आहे कवा त्याच्याकडून आजपर्यंत चुकी कधीच नाही झाली,
बादलकडून एकही चुकी नाही.
कधीच नाही आजपर्यंत चुकी झाली. पायऱ्यानंच थोडक्यात कुठं तर मार खाल्लेला आहे.
तरी या दोन्ही सीझन मध्ये 2 वर्षात किती फायनल झाले असतील त्याच्यात?
तसे 60-65 फायनल झाले असतील सर.
त्यातले एक नंबर किती आहेत?
एक नंबर तिशेक एक नंबर असतील.
तिशे.
हो,
सगळ्यात जास्त कुठल्या पायऱ्यात बैल पळायला? म्हणजे ही जोडी एकदम कंटिन्यू पळते, चांगली पळते अशी वाटते तुम्हाला?
कंटिन्यू बैजा पृथ्वीदादाचा बैजा आणि आमचा बादल कंटिन्यू गाडी चांगली.
हा, बादल ही
आता 7-8 मैदान पळाली, गाडी चांगली पळते.
कशी पळते काय?
आता जिथं जिथं पळवले तिथे एकाच ठिकाणी मार खाल्ला नाही, सगळीकडे राहिल्या गाडी 7 मैदानात राहिली.
7 मैदानात मला वाटतं कोळ्याच्या मैदानात तेवढी डबल पळलेली गाडी, त्यामुळे मार
हो, मार ती गाडी सुटून आली आणि थांबली नाही आमच्यासाठी, लगेच गाडी सुटली, त्यामुळं मार खाल्ला होता आम्ही गटाला.
गटाला, नाहीतर कंटिन्यू गुलाल लागतोय.
हो, कंटिन्यू गुलाला सुटली गाडी. हो,
तसंच बादलचं एक वैशिष्ट्य आहे की बैल सुट्टी पळतो कुठल्याही खांदी असू दे,
कुठल्याही खांदा नेऊ दे बैल अंगा घेऊन पळतो, कुठल्या बैलाला घसघस नाही, काय नाही, काय नाही.
काय नाही. आणि त्याची म्हणजे पारख कुणाची आहे की बाबा हे खरेदी करावं असं,
पारख बैल आम्ही पळत त्याला बघूनच घेतला होता आपण.
कुठल्या मैदानात बघितलेलं का?
तो बैल शिरंब्यात बघितला होता आम्ही, आमच्या इकडे छोट्या मैदानात बैल पळाला होता चांगला.
हा,
एकच खांदी पळत होता घेतला तेव्हा आता आमच्याकडे आल्यापासून दुई खांदी बैल पळायला लागला.
दुई खांदी. आता दुई खांदी पब्लिकनं पळणं, सुट्टी बैल पळणारी या क्षेत्रात म्हणजे आता सध्याला तर कमी आहे ते.
कमी बैल आहे तो.
त्यातला एक बादल आहे. मग तुम्ही म्हणताय की एक खांदी होता बैल, त्याला तुम्ही दुई खांदी शिकवला, कसं मग ती शिकवण कशी केली ती त्यावेळी?
हो, दुई खांदी शिकव. शिकवण म्हणजे व्यायाम बियाम दिला त्याला, उलट्या खांदानं झोपून सगळा व्यायाम दिला आणि पळवला तर पळा, जास्तच पळाला उलट्या खांदावर.
हा, म्हणजे कुठलं मैदान केलेलं उलट्या खांद्याचं पहिलं?
उलट्या खांदाचं मैदान निवरीच केलं होतं.
हा.
बैल उजवीचाच गाठला होता आणि डावीला बैल तो कमी पळत होता. आम्हाला कॉन्फिडन्स आला की बैल आपला पळणार, मग डावीनं आम्ही बैल बाहेरनं गाठला होता.
हा,
सीमी 2 ते 3 छकड्यांनी सीमेला गाडी लागली.
आणि फायनलला काय झालं?
फायनलला पण एक नंबर केला, डावीनं उलट्या खांदा एक नंबर केला होता फायनल.
तेव्हापासून दोन खांदे पण
कडन, हो, सीमी कडन काढलं डावीनं, फायनल पण कडन डावीनं काढलं.
कडनं पळून पब्लिकनं.
हो, पब्लिक.
आता पब्लिकनं तर ठाम पळतोय, पण याच्या पळाचं वैशिष्ट्य सांगा, बैल किती कुठं लावतो निकालात
ह्यो बैल हा बसणं निकाल सपोज पर्यंत बैल कमी जास्त स्पीड नाही, एकसारखी स्पीड.
हा,
जेवढा जेवढा पुढे पुढे येईल तसं जास्त स्पीड लावणार, पण आजपर्यंत कमी नाही आला.
तुम्ही नाही.
हो.
ड्रायव्हर वगैरे कोण असते बैला?
अमर ड्रायव्हर होंडा.
आम्हाला कंटिन्यू
हो, कंटिन्यू असतो, थोडक्यात अक्को ड्रायव्हर पण असते. हो,
ऑप्शनचे. आता अमर तात्यांबद्दल काय सांगाल? काय हिंदी केसरी ड्रायव्हर तर ते आहेतच, पण त्या ड्रायव्हिंग बद्दल काय सांगाल तुमच्या?
ड्रायव्हिंग चांगलं ड्रायव्हिंग त्यांचं, त्यांना हे बैल पण चांगला पळतो बादल.
हा, बादल. बरं, आपली घरची गाडी पण भरपूर वेळा पळालेली आहे बादल.
हो, घरची गाडी 2 ते 3 वेळा पळवली होती. एकदाच 3 नंबर केला होता आणि एकदा 1 नंबर केला होता.
एक नंबर केलं, एकच मैदानात मार खाल्लेला.
हो, एका मैदानात.
आता पहिलवान आहे, बादल आहे, तर याच्या पाठीमागे अजून घरी किती वासर आहेत काय?
वासर आहेत, 5 वासर आहेत घरी.
हा, आपल्या घरी खिल्लारच नाव असं म्हैसुरी वगैरे असं का?
खिलार, सगळी खिलार बैल आपले. म्हैसूरी नादच नाही आमच्या घरात कोणाला. म्हैसूरी काय ही खिलार कशी टिकून बैल पळतात, म्हैसूरी कशी विश्वास नाही ना त्या बैलांच्या, घातकी बैल
हा, घातकी बैल. ह्या बैल म्हणजे टिकून पाहणार जात.
टिकून पळणारे बैल खिलार.
आता याची खरेदी वाळव्यातनं केलेली नाही, याची जात कुठली येते मग?
वाळव्यातनं केली होती. खिल्लार, खिलार.
कुठल्या खिल्लार जातीमध्ये, प्युअर खिल्लार मध्ये येतो, कोसा खिल्लार.
हो, नाही क्रॉस खिलार आहे. हो, बस.
आता पळताना याची कुठली म्हणजे वैशिष्ट्य काय काय बघितलेली की बाबा हा बैल घेतला की?
वैशिष्ट्य म्हणजे बैल असा अंगावरच घेऊन पळतो, दुसऱ्या बैलाला कुठल्याच घसघस करून देत नाही बैल, स्वतः सगळ्या अंगावर गाडी घेऊन बैल पळतो.
हा, आता बादलचं वय किती असेल?
वय असेल एक 3 वर्षाच असेल.
3 वर्ष.
हो,
आणि दाती म्हणायला गेलं तर किती होते?
दात साई दात आता झाला. हो,
साडे ते आता झालेलं आहे. आता त्याचं ठळक फायनल सांगा की बाबा मोठे मोठे फायनल आहे त्या मैदानात राहिलेलं आहे ठळक फायनल आहे 2 वर्षातली.
तशी मोठमोठी आता नेल तिथं बैल राहिलाय तसं.
आठवणीतलं फायनल सांगा की तुमच्या.
आठवणीतलं त्याचं फायनल म्हटलं तर बुरकोडीचं फायनल. सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या सीमेला आणि आम्हाला पण विश्वास नव्हता की आम्ही ते सीमेला लागल, पण आम्ही लागलो होतो.
काय काय किस्सा होता? हा.
गलास शिरसवस्तीचा गलास आणि आमचा बैल होता सीमेला.
हा. सीमेला.
हो, टॉपच्या गाड्या, सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या, पूर्ण सीमी सगळा टॉप झाला होता.
हा.
आम्हाला विश्वास नव्हता की आम्ही यात लागल, पण आम्ही दीड छकड्याने लागलो होतो त्या सीमेत. सगळी टॉपची बैल होती, त्यात लागलो होतो.
हा.
ते एक आठवणीतलं मैदान आहे आमचं बुरकोडीचं.
मग तो आनंद कसा होता की बाबा अनपेक्षित तुम्हाला यश भेटलेलं?
आनंद होता तो खूप, कारण एवढ्या मोठ्या गाड्यात सुद्धा बैलांनी लढत देऊन लागली होती आमची गाडी त्यात सीमेत.
हा. आता सुट्टीला वगैरे कसं काय बैलाचं असते?
सुट्टीला काय नाही, सुट्टीला तो वाघिरीचा असतो आपला सख्या म्हणून आहे वाघिरीचा अभिजित पाटोळे, तो बैल सोडतो.
हा. त्यांच्याकडे असते आणि तुम्ही बैल पुढे धरायला असताय.
हो,
मी भरपूर वेळा बघितलंय, तुम्ही बैलाला आवाज दिला की बैल तुमच्यापाशी येऊन थांबतो.
बैल थांबतो, कारण सवय आहे ना, बैल थांबतो लगेच. आपला आवाज ऐकलाय बैल पुढे थांबतो.
ही सवय कशी लावली?
सवय कायम 24 तास त्याच्या जवळ आहे ना, त्यामुळे बैल ओळखून जातो ना लगेच.
हा. मी ओळख ठेवतो तुमची.
हो, ओळख ठेवतो.
आता महत्वाचं असते टीम वर्क पण आपल्याला या क्षेत्रात भरपूर महत्वाचं आहे.
हो, सगळे आमचे सहकारी मित्र, जास्त मोठा परिवार आहे आमचा, त्यामुळे सगळी असतात.
आणि सगळा जो परिवार आहे तुमचा जुना जाणता परिवार आहे, आता नवीन त्यांच्याबद्दल काय सांगाल?
हो, जुना जाणता.
कारण तुम्ही आता एक यंग पिढीमध्ये येत आहे, त्यांच्याकडून तुम्हाला काय शिकाय भेटलं?
त्यांच्याकडून आजपर्यंत आम्हाला एवढंच हे झालं की हार झाली तर खचून जायचं नाही आणि जीत आली तर लय हुरळून जायचं नाही, संयमात राहायचं, एवढंच आम्हाला त्यांच्याकडून शिकवण आहे.
बरोबर आहे. मैदान खेळ कसा खेळावा ती कसं काय शिकवलं?
खेळ कसा म्हणजे जिंकली तर आपण कुठं भांडणं बिन्न करू नये, माज आपल्याला येऊन देऊ नये, आणि हारली तरी आपण खचून जायचं नाही, कष्ट करत राहायचं, मग फळ भेटेल, अशी त्यांची शिकवण आहे आजपर्यंत.
हा. आणि आता यश तर येतं, तुम्ही आता सर्वोत्तम यश पण पाहिलंय आणि पैलवानच्या करिअर मध्ये तुम्ही एक संघर्ष पण पाहिलाय, तो काळ कसा होता?
हो. हो, सांग. तो बैल आजारी पडला ना, आजारात उठला तेव्हा आमच्या अक्षरशः डोळ्यातनं पाणी आलं, पैरच होत नव्हतं आम्हाला.
हा.
एवढा मोठा बैल सलग 7-8 मैदान एक नंबर केला ना, आजारी बैल पडला, परत काढताना बैल बाहेर आम्हाला पैरच झालं नाही.
हा.
पण दुसऱ्याच मैदानात आम्ही एक नंबर केला तेव्हा त्याच माणसांचा फोन आला की आता आपण पळूया. म्हणजे जेव्हा बैल थांबला तो सपत नसतो, परत ते उठून त्याचं जे मागलं काय ते करून दाखवतोच बैल. तसं आमचं करून दाखवलं त्या बैलाला.
हा, इतिहास. आता तो जो काळ होता त्या काळानं काय शिकवलं होतं मला तर तुम्ही?
कारण काय शिकवलं म्हणजे तो का असं शिकून गेला की बैल पळत असला तरच माणसं आपल्याला विचारतात, बैल जर थांबला तर कोण आपल्याला विचारत नसत.
कोणी या क्षेत्रात कोणी कोणाचं नाही, ज्याचा बैल पळतो त्यालाच किंमत, नाहीतर कोणाला किंमत नाही.
हो, होय, त्यालाच किंमत आहे याच्यात. हो हो,
तर आता त्यावेळी तुम्हाला जे पैराला नाकारलं होतं, नाही म्हणत होते, कारण दिले असेल काय?
कारण की बैल तुम्ही एक मैदान पळवा, आता तुम्ही बैल बाहेर काढता, एक मैदान बघू मग पळवू, असंच आम्हाला कारण सांगत होती माणसं.
हा. पैराला असं डायरेक्टली कोण नाही म्हणत नव्हतं.
नाही म्हणलं नाही, देतो म्हणले, पण एक मैदान पळवा असं करा. पण आम्ही दुसऱ्याच मैदानात एक नंबर केला होता पुष्पांती, आम्ही एक नंबर किन्हीला केला होता.
हा. आधी पैलवान आहे ना, त्याची खरेदी कुठली आहे काय?
वाळव्यातलीच खरेदी ती, वकील आबा बसली ती खरेदी, आणि हे बिलार म्हणून आहे त्यांच्या बरोबर.
वाळव्यातली. हा. बिल्लारांच्याकडे.
हो,
आता अजून 7-8 खरेदी आहेत, त्या खरेदी कुठनं वाळवे खरेदी?
एक बाजारात आणलं होतं पंढरपूरच्या आणि एक वकील आबा बसलेच होतं दुसरे आणि जिंतीच्या आप्पांच्या बसले.
असे म्हणजे 3-4 वासरं अजून घरी आहेत.
हो. हो, 3-4 वासर आहेत, हो.
त्यांचं मैदान वगैरे चालू आहे आता?
नाही, आता ते ट्रेनिंग चालू आहे त्यांचं, छोटी वासर आहेत.
बच्चे आहेत.
हो.
ट्रेनिंग बादल सोबतच असते?
नाही नाही, ट्रेनिंग गावातली 2-3 बैल चांगले आहेत आपले, वासरासनी शिकवून घेणार त्यांच्यावर असत.
हा, त्यांच्यावर असते.
हो.
आता टीम वर्क असते. आता दादांच्या जरा माहिती द्या. दादा, तुम्ही असताय बादल सोबत, बादल बद्दल काय सांगाल?
होय.
बादलच्या पळाबद्दल काय सांगाल?
पळाबद्दल म्हणजे त्याचा पळ असा दुसऱ्याला ताप देणं नाही, साईडनं आलाय म्हणून आम्हाला खचून जाणं असलं काय नसतं.
हम्म. हम्म.
कुठल्या बी साईडने येऊ द्या, चालतोच.
हा. आता तुम्ही किती वर्ष झाले या नादात आहे?
आम्ही लय लहान ह्या मुला एवढा असल्यापासून ह्यात.
हा, जेव्हा सुरुवात केली तर तुमच्या आठवणीतली बैल सांगा की हे बैल तुम्ही बघत होता आणि आज.
आमच्याकडे पहिला जर्शी होता, जर्शी बैल.
हा.
मी लहान होतो आम्ही, त्या जर्शीपासून आम्हाला नाद लागला. पुन्हा वासरू एक घेतलं, खड्या शिर्तीला पळायचो आम्ही.
हा. हा, काढायचे.
पुन्हा हळूहळू हळू ह्या फायनल मध्ये मिसळलो.
हा.
पुन्हा दुसऱ्या एक वासरू घेतलं, आमची घरचीच गाडी पळायची.
हम्म.
पुन्हा हळूहळू मग ह्यो बैल घेणं, तो एक घेणं. मग ह्या अंबरनाथवाल्यांचा एक बैल, त्यासनी एक बैल दिला आम्ही.
राजा.
हा, नाही, पक्षा म्हणून ऐकला होता त्यासनी.
हा.
पुन्हा त्यांची ना आमची आपली संघट जुळल्यावर त्यांची बैल आम्ही दोन आणली. तो आमचा एकलेला आणि दुसरा एक बैल.
हा.
9व्या दिवशी कोळ्याच्या अड्ड्यात आमचा 2 नंबर बसला होता.
नवव्या दिवशी.
हो.
कोळ म्हणलं म्हणजे आपल्या भागातलं एक मोठं मैदान येतं, त्या मैदानाच्या काय काय आठवणी, जुन्या आठवणी सांगा की त्या मैदानाच्या.
हो. जुन्या का आमची कायम गाडी त्या अड्ड्यात फायनल राहणार. तो राजा म्हणून एक अंबरनाथवाल्यांचा बैल आमच्याकडे होता, तो कायमच फायनल असणार तिथं कोळ्यात.
हा, राजाचं.
हो, काय
ते राजाचं त्यावेळी राजाचं एक नंबर किती आहेत कोळ्याच्या मैदानाचं?
एक नंबर म्हणजे ते जाताना न सांगण्यात इतपत आहे. ते बाहेर काढला की त्यावेळचा काळ वेगळा होता.
हा.
बाहेर काढला की 5 वर्ष आम्ही एक नंबर सोडला नव्हता. घरात नाही येतानाच गुलाल घेऊन आम्ही आलो.
5 वर्ष. हा.
म्हणजे कॉन्फिडन्सच तसा होता, गाडी कुणालाच मरत नव्हती.
राजासोबत पहिरा कोणाचा असायचा ती?
पायरा विसापूरचा वाघरा एक होता, पुन्हा निवास त्याचा गडाचा हिऱ्या म्हणून एक बैल होता.
हम्म. हा.
आणि मग इतर काय असं ठोकळ ठोकळ कधीतरी द्यायचो कुणाला तरी.
बैल पण द्यायचा.
हो, नवीन बैल
तेव्हाचा काळ आणि आत्ताचा काळ काय बदल कसे झाले काय?
लय बदल. पहिली मजा वेगळी होती, आता काय सगळे यंग पिढीमुळे कोण कोणाला ओळख देत नाही.
हम्म.
पहिलं असं होतं ओळख एक माणूस की म्हणून एकदा एखाद्याला होय म्हटलं की होय.
हा.
आता आज पायरा झाला तर संध्याकाळी नाही म्हणून सांगतो माणूस.
आणि पहिलं पहिरं टिकायचं भरपूर वर्ष, काय होतं वैशिष्ट्य काय होतं म्हणजे?
होय, गाड्या कमी होत्या, बैल कमी होती, जुळलेली गाडी फोडीत नव्हतं कोण.
हा.
आता आज एक नंबर केला तर उद्या दुसऱ्या बरंच पळतो.
म्हणजे आज पहिल्याच फिक्स नाही, पहिला 2-2 3-3 वर्ष एका जोट्यात गाड्या पळायच्या.
नाही. हो, आमचा 5 वर्ष बैल पळाला पण 3च बैलांच्या संग पळाला.
अंबरनाथचा राजा.
हो.
मग हे का घडतंय असं काय वाटतं तुम्हाला तुमच्या अनुभव?
ही आता नावानाव यंग पिढी आली हो, म्हणजे आता माणसं नाही विश्वासातली राहील.
आणि पहिल्या आता घरच्या गाड्या पण भरपूर पाहिजे, घरचं साथ पळायचं.
हो, घरच्या बी पळत होते, आता घरची नाही, एक दोन अड्डा पळते. आता आमची बी एक अड्डा पळाली, एकच अड्डा एक नंबर केला, दुसऱ्या अड्ड्यात 3 नंबर बसला, पुन्हा वडगावात मार खाल्ला, पुन्हा काय आम्ही एकत्र पळवली.
हा. नाही बोल.
जुळत नाही म्हणल्यावर कशाला पळवायचं.
पहिली बैल जुळून पाहिजे.
होय,
पहिल्या बैलांचं वैशिष्ट्य सांगा, म्हणजे त्यांच्या पळाबद्दल किंवा बैलांची शरीरयष्टी एकदम मजबूत बैल असायची.
पहिलं कष्ट होतो माणसं अवताला ही बैल झुपायची, ती अवताला झुपून परत अड्ड्या करायचा, कोण भाडं करून अड्डा करायचा, परिस्थिती नसायची.
हम्म. हा. हा.
भाड्याचे पैसे जमा झालं की पुन्हा इकडे टेम्पोला भाडं, गाडी नोंदवाय पैसे घालायचं आणि मग पळायचं जायचं.
हा.
परिस्थिती नव्हती पहिली माणसांची.
मग पहिली जी माणसं होती ती शेती पण काय त्याच बैलांनी करायची आणि नाद पण त्याच बैलांनी.
हो हो, त्याच बैलाने त्याच बैलाने पळवायचं.
आता तसलं ते दिवस दिसत नाहीत, आता हे वेगळं झालंय.
नाही नाही, आता पावसाळ्यात बी अड्डा येते, तेव्हा पावसाळ्यात अड्डा नसायचं.
हा.
पावसाळ्यात त्या बैलांच्याकडनं पेरणी कुळवणी सगळं करून घ्या.
त्याचा फायदा होत असेल या शरीर
तर खस आहेच की, खतासाठी ते आपल्याला महत्वाचं आहे.
ताकद वगैरे येत असं काय नाही.
होय
आणि आता बघतो आपण म्हणजे सर्रास दररोज अड्डा आहेत, तर दररोज बैल काय काय पळवले जातात तुम्ही?
होय, दररोज पळते, मग थोडी दिवस पळते आणि बाद होते.
हा.
तसं नाही, त्यांनी रेस्ट बी पाहिजे, त्यांच्याकडे बघितलं पाहिजे जरा, बाबा आज बैल कमजोर आहे, आज मूड मध्ये आहे, शिकवण काय जण बघित नाहीत, रोज पळवायचं एवढं खरं.
हम्म. हा. रोज मग पैशासाठी, पैशाचा खेळ पूर्वी हा नाद म्हणून केला जायचा आणि आता
पैशासाठी पैशासाठी. होय, आम्ही आता आम्हाला पायऱ्याला एखादा माणूस म्हणतोय एवढे पैसे देतो आम्हाला बैल पाहिजे, अजून आम्ही रुपया कुणाचा वायदे घेतलेला नाही,
हा. हा. आजपर्यंत.
आजपर्यंत कोणाला घेतली नाही आणि कोणाला दिली सुद्धा नाही.
कुणाचे आम्ही घेत नाही आणि कुणाला देत पण नाही.
हा. मग पैर करताना कसं करता काय?
माणुसकीच्या नात्यातनच पायऱ्याला आम्ही विचार
आणि एखादा समजा गरिबाने जर बैल मागितला देता?
देतो आम्ही. होय, द्यायला लागतोय हो. लगेच विसरून मग ही येऊन चालत नाही. आज आपल्याकडे पळतोय उद्या थांबणार आहे, रोज कायमच आपल्याकडे पळेल असं आहे का?
हा. मग दिवस हे प्रत्येकाचं येतात, त्यासाठी माणुसकी जपली पाहिजे.
प्रत्येकाचा आहे माणुसकी जपायला.
आणि पहिली माणसं माणूस भरपूर होय, शब्दावर होत ना, एखाद्या अड्ड्यातच
हो.
तू चालत वर
पहिला पैर व्हायचं.
आता बक्षीस झालंय लय, माणसाला पैशाचा हाव सुटलाय सगळा, पैशासाठीच माणूस करते आता.
हा.
पहिलं तसं नाही, नादासाठी माणूस करेल.
नादा एक आनंद म्हणून करत होता.
हो, पहिले बक्षीस कसे झालंय
सरळ पुढे
हा.
5,000 7,000, ह्याच्यापेक्षा जास्त बक्षीस नाही.
गाडी
तेव्हा सगळ्यात मोठं बक्षीस म्हणजे त्या काळात सगळ्यात मोठं बक्षीस कुठलं लागलेलं?
तेव्हा सगळ्यात मोठं म्हणजे कडेगावचे एक बक्षीस असायचं आणि विटा आणि ही कोरेगाव, ही नावजिक मैदान 3, पुसेगाव,
हा. हा. हम्म.
तू सरळ पुढे.
अशी 2-4 मैदान होती नावजिक. यात 7,000 कुठं 10,000 असंच असायचं.
हा. अशी मोठी मैदान आहे, म्हणजे रकमेच्या बाबतीत ही मोठी मैदान होती.
हो, मोठी मैदान.
तुमच्या आठवणीतली काही बैल सांगा की जुनी, की त्या बैलांसारखी आत्ता बैल होऊन येत नाही.
तो विसापूरचा वाघरे एक होता.
हा.
आमच्याकडे राजा होता.
हा.
जिंतीतले एक सुगर म्हणून बैल पळत होता.
हम्म.
अशी बरीच आहे ती बैल त्यावेळेस. हिऱ्या निवासा त्याचा होता.
म्हणजे जुनी बैल भरपूर आहे.
जुनी बैल होती. संजय म्हणून एक त्यांच्याकडे बैल होता, सदाशिवगडच्या निवासात त्यांच्याकडे. सुळवाडीचा एक बैल होता. बरीच बैल आहे ती तशी सांगायची.
त्यांचं वैशिष्ट्य मग काय होतं त्या बैलांचं?
त्या गाड्या मारच न खाणाऱ्या होत्या.
हा.
त्या कसं आता कसं आज ह्यो एक नंबर करतो आणि उद्या मार खातो, तसं नव्हतं पहिलं.
होय.
त्या 4-5 गाड्या कायमच असणार फायनल.
हा.
त्या एक फुटून राहिल्या ती राहिल्याच गाड्या फायनल.
हम्म. मग नाही म्हटलं तर तुमचा एक 30-40 वर्ष पूर्व जुना नाद आहे ह्यो.
होय होय.
बादल कुठल्याच बैलाची आठवण करून देतो तुम्हाला वाटतं हा बादल आणि तो बैल एक सारखा आहे?
बादल तो तसा राजा आमचा पळत होता का नाही, कडन आलं की भ्याच नाही, त्याच्या खांदावर आलं की भ्याच नाही, तशी त्याची आठवण करून देतो.
हा. हा.
कडन आला माणूस उराव येऊ दे काय येऊ दे, काय अडचण नाही.
हा. आणि अंबरनाथचा जो जुना राजा होता त्याची आठवण होऊन देत करत बैल.
हो हो, आठवण करून देतो. म्हणजे तिथं भ्याच नाही कुठे.
हा. कड येऊ दे कसा बेपळे.
कडन कसा बी येऊ दे, कडन त्या बैलावर आलं की आम्ही धीरच टाकीत नाही अजिबात.
हम्म.
आम्हाला फुल कॅम्प पडणार भ्याच काम.
म्हणजे तुम्हाला त्या बैलावर विश्वास आहे एवढा की जरी कड आली तर बैल आपली गाडी लावणार तर लावणार.
विश्वास आहे. हो हो.
आता हे त्यांचं खुराक महत्वाचं असतं, बैल पळतो रग पाहिजे त्यासाठी खुराक महत्वाचा असतो. खुराक काय काय आहे बादलचा?
खुराक काय खपरी पेंट, आट्टा, मका आट्टा, गहू दळून घालतो आम्ही.
हम्म. हा. आणि बाई आता तुम्ही हे करत असता म्हणजे त्याचा व्यायाम सराव वगैरे घेत असता, सध्या सरावात कसं तयारी कशी असते जेव्हा मैदान नसतं, गॅप देतात,
गॅप 5, 6 ते 7 दिवसाच्या गॅपशिवाय आम्ही बैल नाही कधी काढत बाहेर.
मग या दिवसात ते तयारी कशी कोणती कुठली तयार करून घेतात?
तयारी छकड्याला चालवतो, आवता बिवताला आणि बैल आणतो पवनी. हो.
पाहुणे होता. आणि आता जेव्हा पाऊस चालू होतो तेव्हा पावसात मैदान कमी असतात, त्यावेळी यांचा म्हणजे कसं असतं?
तेव्हा बैल बसूनच असतात. व्यायामला आणली तर आणली, नाही छकड्याला झोपून पाऊस उघडल्यावर रस्त्यानं.
हा, तर नाही तर मग बैल पूर्ण आरामावर असतात.
हो. हो, आरामात.
याचा फायदा होतो का आराम?
फायदा जेवढा आराम बसेल आणि परत बैल जेवढा पळेल तेवढा जास्तच बैल पळणार. बैलांना पण विश्रांती गावली ना.
म्हणजे एक जर आपल्याला लॉंग टाइम बैल पळवायचा असेल तर त्याला आराम देणं, पावसाचा आराम देणं महत्वाचं आहे.
आराम पाहिजेच त्याला. हो. हो.
आता पहिरं जसं मी सांगितलं की पहिरं जुनी टिकायची ती. आता तुमचा नवीन अनुभव सांगायचा, त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला. आत्ताच्या काळात पहिरं का टिकत नाही?
पैर टिकत नाही म्हणजे आता काय, आज ह्यो ह्याच्यावर पळाल तर त्याच्या उद्याच मैदान झालं नाही तर त्याच्या पुढलं पैर यांचं आधीच झालेलं असते.
हा.
तेव्हा आजकालचं पैरच नाही टिकत, कारण ह्याने आधीच शब्द दिलेला असतो पुढच्या मैदानाला आपण पळ्या म्हणून.
हम्म. आता हे अड्ड जास्त झाल्यामुळे झालंय की आपले बैल जास्त झाल्यामुळे?
बैल पण जास्त झाली, अड्ड पण सलग झालं आणि वायदी आजकाल माणसं पहिली वायदी बियदी तसली काही नव्हतं ना.
हा.
माणसं शब्दावर पहिला बैल देत होती.
पहिला नाद बरा होता तर आता नाद बरा आहे?
आताचा नाद तसा म्हणला तर प्रत्येकाला नको झालाय, कारण वायदीशिवाय गरीबाचं काम नाही ना वायदी देणं. आणि आता जेवढी जेवढी मोठी वरली बैल आहेत ती सगळी वायदीतच पळतात, त्यामुळे गरीबाचा बैल वरच येत नाही.
हा,
नाही
मग त्यांनी काय केलं पाहिजे की त्यांचा बैल उजाड झाला पाहिजे?
बैल काय केलं पाहिजे, बिना वायदी घेता वायदी बंद झाली तर गरिबांची बैल वर येतील, मोठ्या पायऱ्यात पळतील, त्यांचं पण नाव होईल.
हा,
मोठा पायराच गरीबाला भेटत नाही बिना वायदीशिवाय, तर कशी बैल वर येतील ना.
जर मोठा पैरा भेटला तर हा नाद नाद आहे, नाहीतर गरिबांचा नाद नाही.
हा हो, सगळी बारक्यात खाली खेळून ती मोठ्या गाड्या गरीबाच्या बैलाला मारणार, त्याला बैलच गावत नाही, मग त्या कशा मोठ्या गाड्या गावणार त्याला.
बरोबर आहे. कमी दिवसात तुम्हाला मोठा अनुभव आलेला आहे भैया.
हो,
आता तुम्ही रोज मैदानात असता, क्षेत्राबद्दल काय सांगाल?
रोज क्षेत्राबद्दल आता सगळं टेक्नॉलॉजी झालेली आहे, कारण पहिला काय निकालाला बिकालाला हे नव्हतं ना, आता सगळे स्क्रीन बिन नाही, त्यामुळं
आणि अजून एक तुम्हाला शेवटचा प्रश्न मी विचारतो, बादलनं या क्षेत्रात तुम्हाला काय शिकवलं किंवा पैलवांना काय शिकवलं?
माणूस की बैलांना आम्हाला मिळवून दिली बादल.
काय एखादा किस्सा क्षण सांगायचा?
क्षण म्हणजे आता प्रत्येक जेवढी मोठी बैल आम्ही जेवढी गाठली ती प्रत्येक माणसं आमचं नाव काढते की बाबा एवढा बैल तुमचा दुई खांदे बाहेरनं पळतोय, पण तुम्ही आजपर्यंत कोणाचा एक रुपया घेतला नाही.
हा,
त्यामुळे माणसं या क्षेत्रात आम्हाला ह्या बैलानं मिळवून दिली, एवढंच आम्हाला या बैलानं समाधान आहे.
म्हणजे एक माणसं जोडून दिली तुम्हाला.
हो, माणसं जोडून दिली, बाकी आम्हाला काय नको पाहिजे, माणसं जोडली पाहिजे, बाकी काय नसलं तर चालतं.
आता आपला बादल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी बैल आहे, अजून अपेक्षा काय बादल कडून?
हो हाय. अपेक्षा काय, बैल आपला जोपर्यंत आहे तोपर्यंत टिकून पळावा एवढीच अपेक्षा, गुलालात राहावं.
गुलाल.
हो,
चालतंय दादा, जास्त वेळ तुमचा घेत नाही आणि तुम्हाला आता सीमेला वगैरे जायची पायाची तयारी करायची आहे. दिलेल्या वेळेबद्दल nad maharashtracha या युट्यूब चॅनलकडून मी तुमचा आभारी व्यक्त करतो आणि ही मुलाखत आपण इथे थांबूया.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा.